नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. भजन करूया, नाम स्मरूया, आळवूया भोलेनाथा, हा तारुण नेई गुण तयाचे गाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता. भजन करूया, नाम स्मरूया, आळवूया भोलेनाथा, हा तारुण नेई गुण तयाचे गाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता. भक्ती करण्या चालत जाऊ नित्य शिव दरबारी, भक्ती भावे विधिवत त्याची करूया सेवा चाकरी. भक्ती करण्या चालत जाऊ नित्य शिव दरबारी, भक्ती भावे विधिवत त्याची करूया सेवा चाकरी. बेल वाहूया, फूल वाहूया, चरणी ठेवू माथा, हा तारुण नेई गुण तयाचे गाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता. भजन करूया, नाम स्मरूया, आळवूया भोलेनाथा, हा तारुण नेई गुण तयाचे गाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता. शिव हा सारा विश्वाचा स्वामी आहे ग पावन मूर्ती, धूप दीप करूया त्याला आज गाऊ त्याची आरती. शिव हा सारा विश्वाचा स्वामी आहे ग पावन मूर्ती, धूप दीप करूया त्याला आज गाऊ त्याची आरती. नारळ मिठाई प्रसाद ठेवूया त्या विश्वविधाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता. भजन करूया, नाम स्मरूया, आळवूया भोलेनाथा, हा तारुण नेई गुण तयाचे गाता, हा तारुण नेई गुण तयाचे गाता. टाळ मृदुंग घेऊन हाती करूया त्याचे भजन, आपुले तन मन शिवा चरणी करूया समर्पण.
टाळ मृदुंग घेऊन हाती करूया त्याचे भजन. आपुले तन मन शिवाचरणी करूया समर्पण. शिव दुःख हरतो साह्य ठरतो ऐसा दानी दाता. हा तारुन नेई गुण तयाचे गाता. हा तारुन नेई गुण तयाचे गाता. भजन करूया नाम स्मरूया आळवूया भोलेनाथा. हा तारुन नेई गुण तयाचे गाता. हा तारुन नेई गुण तयाचे गाता. हा तारुन नेई गुण तयाचे गाता. धन्यवाद.